नमस्कार, माझ्या Stitch and Grow with Punam या यूट्यूब चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये मी पूनम तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण 0 ते 3 वयाच्या लहान बाळासाठी कशा पद्धतीने डायपर, नॅपी किंवा जे लंगोट असतं ते कशा पद्धतीने शिवायचं ते पाहणार आहोत. तर लंगोट शिवण्यासाठी ते एकाच मापाचे 4 कापड मी कट करून घेतले. त्यांची रुंदी जी आहे ती 8 इंच आणि उंची इथे मी 12 इंच घेतलेली आहे. तर हे पाहू शकता तुम्ही, 4 कापड मी एकमेकांवरती ठेवून घेतले आणि आता आपल्याला ते मध्यातून फोल्ड करून घ्यायचे आहे. इथे तुम्ही पाहू शकता मी व्यवस्थित फॅब्रिक जे आहे ते मध्यातून फोल्ड करून घेतलं. त्यानंतर जिथून बंद बाजू आहे तिथून आपल्याला रुंदी 2 इंच मार्किंग करून घ्यायची आहे. त्यानंतर जिथे 2 इंच मार्किंग केलं तिथे उंची टाकायची आहे 5 इंच आणि सेम इथे पण 2 इंच रुंदी मार्किंग करून घ्यायची आहे. त्यानंतर वरची जी बाजू आहे तिथून आपल्याला खालच्या साईडला 4 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे आणि हे सर्व आपल्याला जोडून घ्यायचं आहे. तर जोडून घेण्यासाठी इथे सर्वात आधी जिथे 2 इंच मार्क केलं होतं तिथे अशा पद्धतीने कर्व शेप देऊन घ्यायचा आहे आणि हे दोन्ही ज्या लाईन आहेत 2 इंचावरच्या त्या अशा पद्धतीने जोडून घ्यायच्या आहे. त्यानंतर जिथे आपण 4 इंच मार्किंग केलं होतं तिथे पण आपल्याला अशा पद्धतीचा जो शेप आहे तो ड्रॉ करून घ्यायचा आहे आपल्याला. इथे सर्व शेप जे आहे ते ड्रॉ करून झाल्यानंतर आपल्याला ह्या शेपची कटिंग करून घ्यायची आहे. इथे मी व्यवस्थित कटिंग करून घेतलं. त्यानंतर हे फॅब्रिक जे आहे ते आपल्याला सेट करून घ्यायचं आहे. म्हणजे 2 फॅब्रिक आहेत ते एका ठिकाणी आणि 2 फॅब्रिक आहेत ते एका ठिकाणी. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ज्या फॅब्रिकची चांगली बाजू आहे ती वरच्या साईडला ठेवायची, म्हणजे आतल्या बाजूला राहील याची काळजी घ्यायची आणि दोन्ही जे फॅब्रिकचे सेट आहेत ते एकमेकांवरती ठेवून घ्यायचे आहेत. आतल्या साईडला चांगली बाजू ठेवलेली आहे दोन्ही सेटची आणि अशा पद्धतीने आपल्याला पाव पाव इंचावरती कडेला शिलाई देऊन घ्यायची आहे. आपण जेव्हा इथे शिलाई करतो तेव्हा आपले कॉर्नर जे आहेत आपण राऊंड केलेले असतात, त्याच पद्धतीने आपल्याला इथे शिलाई देऊन घ्यायची आहे. म्हणजे आपल्या नॅपीचा जो शेप आहे तो खूप छान येतो. इथे मी व्यवस्थित शिलाई जी आहे ती करून घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी डबल स्टिच पण मारून घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी संपूर्ण नॅपीला जिथे शिलाई दिली होती तिथे छोटे छोटे नॉचेस जे आहेत ते देऊन घेतलेले आहेत. म्हणजे आपल्याला ही नॅपी जी आहे ती पलटी जेव्हा करणार तेव्हा इझी पडेल.
इथे मी नॅपी जी आहे ती व्यवस्थित पलटी करून घेतली. त्यानंतर एक टोकदार वस्तू घ्यायची आपल्याला इथे आणि सर्व टोकं जी आहेत म्हणजे कॉर्नर्स जे आहेत ते अशा पद्धतीने बाहेर काढून घ्यायचे आहेत. इथे मी फिनिशिंगने व्यवस्थित नॅपी पलटी करून घेतली आणि त्यानंतर वरच्या साईडला जिथे ओपन होतं तिथे अशा पद्धतीने शिलाई देऊन घेतलेली आहे. त्यानंतर इथे बांधण्यासाठी मी 1.5 इंच उंची असलेली आणि 28 इंच रुंदी असलेली पट्टी कट करून घेतलेली आहे. ती मी मध्यातून फोल्ड केला आणि 14 इंचावरती मार्किंग केलेलं आहे, कारण ही पट्टी जी आहे ती डबल फोल्ड आहे. तर इथे 28 इंचाची पट्टी रेडी झालेली आहे. त्याचा आपल्याला मध्य काढून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. इथे मी परत मध्यातून फोल्ड केली आणि मध्यावरती मार्किंग करून घेतलं. त्यानंतर नॅपीचा पण मध्य काढून घेतला, नॅपीच्या मध्यावरती मार्किंग केलं. त्यानंतर आपल्याला ही पट्टी जी आहे ती नॅपीच्या वरच्या साईडला ठेवून द्यायची आहे आणि पाव पाव इंचावरती शिलाई देऊन घ्यायची आहे. ही पट्टी जी आहे ती व्यवस्थित नॅपीला अटॅच झाल्यानंतर राहिलेली पट्टी अशा पद्धतीनं फोल्ड करायची आहे आपल्याला. डबल फोल्ड करून अजून एकदा त्याला मध्यातून फोल्ड करायचं आणि साईडला जी आहे शिलाई देऊन घ्यायची आहे. इथे व्यवस्थित नॉट जी आहे ती रेडी झालेली आहे. त्यानंतर बॉटम साईडचा जो भाग आहे तो अशा पद्धतीने मध्यातून फोल्ड करायचा आहे आणि त्यानंतर इथे पण आपल्याला दोन जे आहेत त्या पट्ट्या जॉईन करायच्या आहेत बांधण्यासाठी. तर इथे मी मध्य काढून घेतला त्या रुंदीचा, 3.5 इंच रुंदी होती तर त्याचा मध्य काढला. त्यानंतर मध्यातून दोन्ही साईडला पाऊण पाऊण इंचावरती मार्किंग केलं, म्हणजे मधलं जे अंतर आहे ते आपलं 1.5 इंच आलं पाहिजे अशा पद्धतीने मार्किंग केलं. त्यानंतर वरच्या साईडहून खालच्या साईडला अर्ध्या अर्ध्या इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि आपल्याला परत एकदा तशाच पद्धतीने पट्टी जी आहे ती रेडी करून घ्यायची आहे. आणि ह्या पट्टीच्या आपल्याला अडीच अडीच इंचाच्या दोन पट्ट्या ज्या आहेत त्या कट करून घ्यायच्या आहेत. इथे तुम्ही पाहू शकता मी 2.5 इंचाच्या दोन पट्ट्या ज्या आहेत त्या रेडी करून घेतलेल्या आहेत आणि जिथे आपण अर्ध्या इंचावरती मार्किंग केलं होतं वरच्या साईडला तिथे अशा पद्धतीने ठेवून द्यायच्या आहेत आणि त्याच्यावरती आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे.
इथे व्यवस्थित वरच्या साईडने पट्ट्या ज्या आहेत त्या अटॅच झालेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला त्या अशा पद्धतीने फोल्ड करायच्या आणि आतल्या साईडला फोल्ड करून त्याच्यावरती पण आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता मी इथे कशा पद्धतीने फोल्ड केला आहे ते व्यवस्थित दाखवलेलं आहे. इथे आपली नॅपी जी आहे ती रेडी झालेली आहे. तर ही नॅपी शिवताना नेहमी काळजी घ्यायची की आपल्याला एक कॉटन कपड्याचा वापर करायचा आहे किंवा सुती कपड्याचा वापर करायचा, जेणेकरून आपल्या लहान बाळाला इथे रॅशेस येणार नाहीत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा, म्हणजे ह्यापुढे जे व्हिडिओ येतील चॅनलवरती ते तुम्ही पाहू शकता. Thank you.